आदू, आज काय खायचं?
कोथिंबीरचे मुटकुळे कर.
बर, चालेल.
हॅलो फ्रेंड्स, चला तर मग सर्वांचे फेवरेट असे कोथिंबीरीच्या वड्या करू. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे कोथिंबीरीचे मुटकळे पण म्हणतात, कारण की ते मुठीने करतात, आणि कुठे कुठे तर वड्या पण म्हणतात. तर बघा, कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आहे आणि मग नंतर तिच्यामध्ये आपल्याला मिक्स पीठ टाकायचं आहे. तर तुम्ही बाजरीचं, थोडं गव्हाचं, डाळीचं अशा पद्धतीचे पीठ टाकू शकतात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वाटण टाकायचं आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरं, हिंग अशा पद्धतीने जर टाकलं तर आपले मुटकुळे खूप जास्त टेस्टी लागतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. आणि बघा, अशा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा सर्व मिक्स करून आणि त्याचे असे मुठीने मुटकुळे तयार करायचे. तर अशा पद्धतीने जर तयार केले तर ते एकमेकाला चिटकू शकतात. तर त्यासाठी आपण थोडंसं पीठही टाकून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही कढईतही करू शकता, कुकरमध्येही करू शकता, पण जर आपल्याला थोडी घाई असली तर आपण कुकरमध्ये करून घेतो. तर एकदम कमी तेलात आणि करायचे आहे आपल्याला. एकदम थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हिंग जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. आपल्या घरात ज्या वस्तू आहेत, एकदम कमी वस्तूंमध्ये टेस्टी स्वयंपाक कसा बनवायचा ते मी माझ्या चॅनलमध्ये सांगते. तर बघा, शिजल्यावर ते नंतर असे फ्राय करून घेतले तरी चालतात. कोणाला ग्रेव्हीवाले आवडतात, कोणाला फ्राय केलेले आवडतात. तर दोघी प्रकारच्या आपण कोथिंबीरीच्या वड्या तयार केलेल्या आहेत.
हे घे, ग्रेव्हीवाले पण आणि फ्राय पण.
तर ह्या माझ्या मुलांचे खूप फेवरेट आहे. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.